चमत्कारिक दगड तुरटी प्रत्येकालाच माहिती आहे. पाणी शुद्ध करणे आणि पुरुषांनी दाढीनंतर लावणे एवढंच काय त्याचा उपयोग आपल्याला माहिती आहे. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे याचे जादुई खरंच उपयोग काय आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला त्याचा होणार आहे प्रचंड फायदा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाने दिलेली ही त्वचेसाठी एक देण आहे. त्वचा म्हणजे म्हणलं की अनेक पहिली समस्यामध्ये एक पहिली समस्या येते म्हणजे मुरुम, म्हणजे चेहऱ्यावरचे पिंपल्स. हे पिंपल्स जाण्यासाठी लिंबू पाणी मध्ये तुरटी घाला, चांगले फिरवा आणि चेहरा स्वच्छ धुवा. हळूहळू हळू तुम्हाला हे पिंपलचे डाग आणि पिंपल्स कमी झालेले दिसतील. दुसरी समस्या असते तेलकट त्वचा. अनेक स्त्रियांना भेडसावणारी ही समस्या आहे. या तेलकट समस्या जाण्यासाठी कापराचं आणि तुरटीचं पाणी एकत्र करा आणि त्याने चेहरा किंवा तेलकट त्वचा तुमची धुत राहा. तुम्हाला हे तेलकटपणा गेलेला तुम्हाला दिसून येईल. कांती आणि सुंदरता आणि गोरेपणा वाढण्यासाठी सुद्धा तुरटीच्या पाण्याने जर स्वच्छ आपण धुत गेलो चेहरा किंवा त्वचा तर गोरेपणा येतो किंवा त्वचेची कांती वाढते. आणखी एक त्याचा उपयोग आहे तो सगळ्यात बेस्ट म्हणजे याचं स्तंभन गुण. स्तंभन म्हणजे काय? थांबवणे. रक्त निघत असेल किंवा वाहत असेल तर त्याला तुरटी लावली तर ते स्तंभन किंवा रक्त, अ, वाहणं थांबतं.